ईडीची नोटीस आल्यामुळे मोदींचं कौतुक सुरू केलं या विरोधकांच्या टीकेला राज ठाकरे यांनी प्रत्युत्तर दिलंय. मी डोक्यावर तलवारी घेऊन फिरत नाही असं राज ठाकरे म्हणाले. मनसेच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी ईडीच्या नोटिशीचा किस्सा सांगितला.
मला ज्या वेळेला ती गोष्ट आली त्यावेळेला मी ज्यावेळेला इन्क्वायरी केली, आमच्या सी एला बोलवलं, म्हटलं काय नेमकं काय झालं सांग मला. तो बोलला तुमच्यातला एक जो पार्टनर आहे, तुम्ही जो टॅक्स भरलात त्या कंपनीत, त्या पार्टनरने तो टॅक्स इन्कम टॅक्सला भरलाच नाही, तो पै-, ते पैसे तुमचे बाहेरच्या बाहेर वापरले. म्हटलं मग आता काय करायचं? म्हणे आता परत टॅक्स भरायला लागेल. आम्ही परत टॅक्स भरून टाकला, जेवढा होता तेवढा परत प्रत्येकाने आपापला टॅक्स परत भरून टाकला. कोण जाईल झंझटीत, विषय संपला. आता एवढ्याशा गोष्टीसाठी राज ठाकरे ईडीला घाबरला आणि मोदींची स्तुती करायला लागला. मला काय देणं घेणं त्या गोष्टींशी? माझ्या डोक्यावरती तलवारी घेऊन नाही मी फिरत.
दरम्यान अर्धवट माहितीच्या आधारावरती राज ठाकरेंचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न असल्याचं आशिष शेलार म्हणाले. तर घरातील दारुण पराभवानंतर दीड महिन्यांनी राज ठाकरेंना शॉक लागला असा टोला अमोल मिटकरी यांनी लगावलाय. बदलत्या भूमिका हा राज ठाकरेंचा स्थायी भाव असल्याची टीका मनीषा कायंदे यांनी केली आहे.
श्रीमान राज ठाकरेजी यांनी त्यांच्या राज्यस्तरीय पदाधिकारी संमेलनामध्ये जो एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत तो अर्ध आणि अर्धवट माहितीच्या आधारावर आहे. भारतीय जनता पक्षाने तडजोडीचं राजकारण कधीच केलं नाही. प्रथम राष्ट्र आणि राष्ट्रवादी विचाराच्या आधारावर राष्ट्रनिर्माण या आधारावरच राजकारण कधीच आम्ही तडजोड केलं नाही.
स्वतःच्याच घरातील दारुण पराभवानंतरच्या दीड महिन्याच्या कालावधीनंतर आज राष्ट्रवादीच्या बेचाळीस जागा कशा आल्या हा शॉक त्यांना दीड महिन्यानंतर बसलाय. मात्र आपल्या सुपुत्रांचा दारुण पराभव का झाला आणि आपल्या जागा का निवडून आल्या नाहीत यावर त्यांनी भाष्य करावं आणि त्याकरता अजितदादांसारखं पहाटे पाच वाजतापासून मला असं वाटतं त्यांनी कामाला लागलं पाहिजे. त्याच्याशिवाय अजितदादा नावाचा विकास पुरुष त्यांना कळू शकणार नाही.
राज ठाकरे आत्ता काय बोलतील आणि संध्याकाळी काय बोलतील, उद्या सकाळी काय बोलतील, दुपारी काय बोलतील याबद्दल काहीच अंदाज लावता येत नाही आणि त्यामुळे त्यांच्या या बदलत्या भूमिका हा आता स्थायीभाव झालेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या वक्तव्यावर, कारण दोन हजार चौदा नंतर एकोणीस नंतर आता लोकसभेला बिनशर्त पाठिंबा, नंतर विधानसभेला ते म्हणाले की आमच्या शंभर जागा निवडून येतील आणि पुढचं सरकार आम्हीच ठरवू, त्यामुळे या वक्तव्यावर काय बोलायचं, काही बोलण्यासारखं नाही आहे.